नुकत्याच जाहीर झालेल्या नीट परीक्षेच्या निकालात शहरातील डॉक्टर विकास वाठोरे यांची डॉक्टर वाठोरे बायोलॉजी क्लासेस यशस्वी ठरली आहे. क्लासेसमधील अनेक विद्यार्थ्यांनी 360 पैकी 360 गुण मिळवत नीट परीक्षेत बाजी मारली आहे. क्लासेसची मंजुषा पवार हिने बायोलॉजीमध्ये 360 पैकी 360 गुण मिळवलेत, तर निखिल साळवे यांनी 350 गुण, विकास भगत यांनी 350 गुण, आदित्य टोंपे यांनी 350, करण शिंगारपुतळे आणि तारे यांनी 340, श्रीकांत पंडित यांनी 345, सक्षम जगताप यांनी 335, अनिकेत चव्हाण यांनी 325, शिवम शिंदे यांनी 331 गुण मिळवले आहेत. शिवाय अनेक विद्यार्थ्यांना बायोलॉजी विषयात 300 पेक्षा अधिक गुण मिळाले आहेत. डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या प्रवेशपूर्व परीक्षेचे महाप्रवेशद्वार म्हणून सध्या नांदेडकडे पाहिले जाते. या डॉक्टर विकास वाठोरे यांच्या डॉक्टर वाठोरे बायोलॉजी क्लासेसची कामगिरी महत्त्वपूर्ण राहिली आहे. डॉक्टर विकास वाठोरे यांच्या योग्य शिकवणीमुळे विद्यार्थी नीट परीक्षेत यश मिळवत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर विकास वाठोरे, संचालक डॉक्टर वाठोरे बायोलॉजी क्लासेस. आपल्या क्लासेसमध्ये मर्यादित विद्यार्थी संख्या असून आपल्या क्लासेसमध्ये वैयक्तिक लक्ष दिलं जातं. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स या सर्व विषयांची परिपूर्ण तयारी केल्या जाते. प्रत्येक पॉईंट, प्रत्येक आर्टिकल, प्रत्येक चॅप्टर त्या विद्यार्थ्यांना समजला का नाही समजला या पॉईंटला आपण इतकं फोकस करून त्यांच्याकडून काढून घेऊन तो पॉईंट आपण त्यांना अतिसुंदररित्या समजून सांगतो. त्यामुळे बायोलॉजी विषयामध्ये आपल्या क्लासेसला आज देशामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे. बायोलॉजीमध्ये 360 पैकी 360 गुण आपल्या क्लासेसच्या विद्यार्थ्यांना घेतलेले आहेत. तसेच क्लासेसमधील निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना 300+ गुण प्राप्त झालेले आहेत. PCBमध्ये फिजिक्ससाठी आपल्या इथे सलगरे सर, केमिस्ट्रीसाठी टेकाळे सर, मॅथमॅटिक्ससाठी नांदेडकर सर आणि इंग्लिशसाठी राजूरकर सर. आपल्या इथे अशी एक भली मोठी 15 ते 20 वर्ष अनुभव असलेली टीम आमच्या इथे सज्ज आहे नांदेडवासियांसाठी.
माझं नाव विशाल सुभाष भगत आणि मी डॉक्टर विकास वाठोरे सर बायोलॉजी क्लासेसला होतो आणि सरनं चांगले शिकवल्यामुळे आणि सरच्या मार्गदर्शनामुळे आणि सरनं दिलेल्या नोट्समुळे मला बायोमध्ये 360 पैकी 350 गुण मिळालेले आहेत. त्याच्यामुळे विकास वाठोरे सरांचं खूप खूप अभिनंदन. खूप चांगली आहे आणि सर वैयक्तिक लक्ष देतात, त्याच्यामुळे खूप खूप नाही का मला मार्क्स मिळाले.
माझं नाव आर्या पाटील आहे. मी आता इथे सरांकडे शिकत आहे. मी आधी ज्या ट्युशनमध्ये होते तिथं माझं बायोलॉजी जरा वीक होतं आणि आमच्या बॅचचंच वीक होतं. पण जेव्हापासून मी सरांकडे जॉईन केलं तर सरांनी आम्हाला 2 महिन्यामध्ये एवढी छान ग्रीप घेऊन दिली. म्हणजे ते स्वतः डॉक्टर आहेत, तर त्याच्यामुळे आम्हाला असं सगळं समजून जातं की ते काय शिकवत आहेत वगैरे. शिकवण्याची पद्धत सरांची खूप चांगली आहे. ते क्लासमध्येच गोष्टी लर्न करून घेतात, मग आपल्याला घरी जाऊन रिवाईज करायला खूप सोपं होऊन जातं.